मित्रांनो नमस्कार. आज आहे आपल्या डेली प्रॅक्टिस व्लॉगचा हा तिसरा दिवस आणि आज आपण चाललोय एका शॉर्ट राईडवर मुंबई पुणे मुंबई. तर माझ्या राईट साईडला सिद्धिविनायक मंदिर आहे, तर बाहेरूनच दर्शन घेऊन आपल्या प्रवासाला होते सुरुवात. या राईडमध्ये आपले जवळपास तीनशे ते साडेतीनशे किलोमीटर कव्हर होतील येऊन जाऊन. आणि ही राईड आपण प्लॅनच केलेली, जी मी पहिली व्हिडिओ टाकलेली आसिफने जी Zontes घेतली आहे, तर आपल्यासोबत आसिफही येणार होता, पण रात्री साडेतीन वाजता आसिफ मला मेसेज करून बोलतोय, अरे मित्रा मी नाही येऊ शकत. मग हा प्लॅन आम्ही कॅन्सल नाही होऊ दिला. मग मी आणि प्रणील निघालो, कारण पुण्यात आम्ही भेटणार होतो हर्षदला आणि तो तिथे रेडी होता. तिथे पनवेलला पेट्रोल भरून मग मी गाडी चालवायला दिली प्रणीलला, कारण प्रणील आमच्यातला असा माणूस आहे ना, जर त्याला गाडी चालवायला नाही दिली तर त्याला झोप येते, म्हणजे तो मागे नाही बसू शकत, त्याला झोप येणार. इथे ब्रेकफास्टसाठी मॅगडीला थांबायचा विचार तर केला, पण प्रणील बोलतोय
पुढे जाऊया.
इथे पाऊस पण चालू झाला, तर आम्ही थांबलो इथे ब्रेकफास्टसाठी. जे काकांसोबत केल्या थोडा गप्पा गोष्टी.
कैमरा है ना भाई, किधर जा रहे
हा, मुंबई, हा,
पुणे.
पुणे.
तो तुम? मिसाल पाव अच्छा रहता है। हाँ।
मिसळ पाव कल खाया था.
यहाँ यहाँ खाओ, देखो यहाँ खा के
अच्छा, तो बाद में
मिसाल पाव खाए तो और भाग के आना यहाँ कुछ। हम्म।
मिसळ पाव खा के भागना पड़ता था.
हाँ, नहीं नहीं नहीं, भाग के और रिटर्न और आना और, और एक दो
हाँ हाँ,
एक घंटे में जाते पूना को.
चलाने वाले के ऊपर है, अब वो चलाएगा ऐसा,
हाँ, तुम्हारा गाड़ी तो फास्ट जाता है, देखते हम इधर ही.
अभी वो लेके जाएगा वैसा. उसको वड़ा पाव चाहिए था, वड़ा पाव खाएगा अभी तो जरा.
अब भागता गाड़ी दबा के.
हाँ हाँ
तो पेट को रहे तो उसको भी रहे तो भागता है.
हाँ, उसका पेट भरा हम लोग ने, पेट्रोल डाला अभी.
अब तुम हाँ अब
अच्छा आदमी एक वड़ा पाव खा था.
वो भागना ना पड़े ना, इसके लिए बाद में भागना पड़ेगा सब उतार के.
है
मैं अभी कर्नाटक गया था, गोकर्णा गया, बाइक से गया था इससे.
कौन सा गाँव? गोकर्ण. अरे वाह,
गोकर्णा गया था, फिर आते टाइम इधर से आया मैं, फिर मालवन और वो सब करते हुए आया.
हाँ अच्छा
एक बार ट्रेन से गया था, उसमें मुरुडेश्वर गोकर्णा मस्त सब करके आया.
हम्म. ओ ये भी कम से कम डेढ़ दो लाख रुपए का गाड़ी है ये है?
सा, सा, चार लाख का है वो.
हाँ?
चार लाख.
हाँ, हाँ, एक कार आता है, ये कार है, चार लाख का है गाड़ी ये.
कार भी.
मेहनत भी करने का, वो भी करने का, ऐसा मेहनत रुकना नहीं चाहिए फिर.
हाँ, मेन वो है, मेहनत रुके तो होगा काम, मेहनत चलते रहना मेन.
हाँ, मेहनत. हाँ हाँ.
हाँ, चार लाख रुपए गाड़ी है तो
अभी तो कितना महंगा महंगा गाड़ी भी आता है, दस लाख पचास लाख तक का गाड़ी भी आता है, लोग लोग चलाता है.
हम्म, आओ, आओ. हमारा सेठ, हमारा सेठ के पास कार है, वो एक सौ पच्चीस लाख,
हाँ, तो इतनी महंगा गाड़ी तो
सवा करोड़ का हाँ, कार है, परसों ही लाया.
हाँ,
तो
हाँ, परसों लाया. हाँ?
आपको मिलके बहुत अच्छा लगा.
आपसे मिलके अच्छा लगा,
<laughs>
मजा आया ना. अभी अभी वापस आएंगे हम लोग आते रहे.
हाँ, आओ आओ.
अण्णाशी खूप सारा गप्पा मारून मग आम्ही निघालो पुढे. पावसाने जोर वाढवलाय, तर इथे जरा रेन क्लोथ घालायला आणि नजारे बघायला थांबलोय. तर खूप सारे अथक प्रयत्न करून फायनली मला ही रेन पॅन्ट घालता आली. इथून जवळपास तासाभराचा रस्ता बाकी राहिलाय, तर गाडी मी चालवायला घेतली आहे. तर मस्त थोडीफार ऑफ रोडिंग पण झाली आहे.
हो, रस्ता तर बघ, अचानक झाडी झुडपाचा जंगलवाला रस्ता वाटतोय.
आणि इथे आम्ही आता आपल्या डेस्टिनेशनला पोहोचलोय, hazard three point O Pune.
आपण पोहोचलो हजार्डला. मालक कसे उभे आहेत बघा. वा वा वा.
रवी शेठ मुंबईवर इथे कशाला?
बस. अरे आलो असंच फिरता फिरता हजार्डमध्ये.
बरोबर आहे ना सर्व?
अरे बघा कसा डिस्प्ले कसला मारलाय एकदम. कॉम्बोज तुमच्यासाठी रेडीच ठेवले आहेत, तुम्हाला सिलेक्ट पण करायची गरज नाही, डायरेक्ट या घालून जा.
हम्म.
हे आहे आपलं hazard Pune स्टोअर. तर याची सेपरेट व्हिडिओ आपल्या चॅनलवर लवकरच येईल. स्टोअरमध्ये फ्रेश झाल्यानंतर हर्षद मग आम्हाला घेऊन आला नजीकच्याच रेस्टॉरंटमध्ये लंचसाठी.
दाल की पेशकश.
प्लॅन मध्ये आता खूप चेंज झालाय आणि आता आम्ही पुण्याला थांबणार आहे.
झोपून घेतो, यांचं काय खरं नाही.
ज्याने आम्हाला दगा दिलेला तोच मित्र आमचा आसिफ, तो त्याला आता जे पण काय केलं त्याचा त्याला पश्चाताप होतोय, म्हणून तो आता तिथून निघालाय मुंबईहून आणि मग तो आता इथे येणार आहे. मग आता त्याच्या त्याच्यासाठी आम्ही आता थांबलोय. मग आता आम्ही प्लॅन केलाय चेंज, इथून जाणार मढेघाटला रात्री आणि मग तिथे स्टे करणार, मग उद्या तिकडे एक्सप्लोर करणार. तर आता आसिफ यायला अजून एक तास आहे, तर तोपर्यंत आम्ही जरा काय वामकुक्षी वामकुशी वा वामकुक्षी घेतोय आम्ही.
वाम पक्षी वाम पक्षी
थोडा पॉवर नॅप आहे, फक्त दहा ते पंधरा मिनिटाचा. प्रणील तर फक्त पाच मिनिटाचा पॉवर केला.
भेटू लवकरच. फक्त पाच मिनिटं, जास्त वेळ गाडी थांबत नाही आपली.
हा, तुमच्यासाठी तर फक्त एका सेकंदाचा ब्रेक असेल हा.
मग
असा असा मी असा हात केला आणि असा मी जेव्हा हात काढेल तेव्हा आम्ही उठलेलो असू.
आणि असे आम्ही उठून
आता नाही, नंतर.
कपडे चेंज, आमचे असतील कपडे चेंज.
<laughs> चला मग मित्रांनो, आता आम्ही पुण्यावरून निघालोय आणि आता डायरेक्ट चाललोय लोणावळ्याला. तर आजचा आपला स्टे आहे लोणावळ्याला. तर निघताना जास्त उशीर झाला म्हणून आम्ही मढेघाटचा प्लॅन कॅन्सल करून आता लोणावळ्याला चाललोय. तर आता लवकरच आपण लोणावळ्याला पोहोचू आणि प्रणीलचा उद्या बर्थडे आहे, तर आपण अ, इथेच एखाद्या रेस्टॉरंटमध्ये रात्री बारा नंतर बर्थडे सेलिब्रेट करू आणि मग त्यानंतर विलाला स्टे करू. तर लोणावळ्याच्या हायवेला आता आम्ही इथे बैठकला थांबलोय डिनरसाठी. आसिफ पार्टी देने वाला है आज. यो.
सुनाई दे रहा था मेरे को क्या? अरे क्या बोलता है, अरे एकदम फुल रिकॉर्डिंग चल रहा है एकदम रात के ग्यारह बजे.
तर बारा वाजताच प्रणीलसाठी इथे सरप्राईज केक कटिंग आणि बर्थडे सेलिब्रेशन करत आजचा व्लॉग मी इथेच संपवतोय आणि लवकरच भेटू आपण पुढच्या व्लॉगमध्ये.
कटिंग क्या कर रहा है?